पेट्रोलच्या दरवाढीपासून आता कायमची सुट्टी. आता घेऊन आलोय येवरी गुल्ली electric Parth E V mart showroom. सर्व प्रकारच्या कंपनीचे फायनान्स उपलब्ध. त्वरित कर्ज मंजुरी फायनान्स. आमचा पत्ता आहे पिंटू मोटर्स जवळ, पांढुर्णा रोड, वरुड, जिल्हा अमरावती. संपर्क करण्याकरिता फोन नंबर आठ सहा शून्य पाच एक एक डबल शून्य दोन शून्य किंवा डबल आठ तीन डबल शून्य डबल नऊ शून्य दोन पाच.
पिंपलेश्वर मातेच्या दर्शनासाठी भाविकांची रीघ. महाराष्ट्र व मध्य प्रदेश सीमेजवळ वरुड पांढुर्णा महामार्गावर पांढुर्णाकडे जाताना पुसला गावाजवळून दहा किलोमीटरवर डाव्या बाजूला उत्तरेला एक किलोमीटर श्री मा देवी माता संस्थान पिपलागड असून येथे पिपलेश्वरी मातेची पुरातन स्वयंभू मूर्ती असून येथे येणाऱ्या वरुड तालुक्यासह मध्य प्रदेश पांढुर्णा येथील श्रद्धाळू भक्तांना मातेचे अद्भुत चमत्कार दाखवून माता जागृत असल्याचा अनुभव भक्तांना दिला आहे. श्रद्धा व निष्ठा कायम ठेवल्यास माता आपल्या भक्तांची मनोकामना पूर्ण करते असा भाविकांचा अनुभव असून येथे नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. रोज सकाळी साडेसातला, सायंकाळी सात वाजता आरती केली जाते व या मंदिरात नवरात्रीला मनोकामना अखंड ज्योती लावण्याची सुरुवात दहा वर्षा अगोदर झाली असून दरवर्षी ज्योत लावणाऱ्या भाविक भक्तांची संख्येत वाढ होत आहे. यावर्षी नवरात्रात घटस्थापनेला येथे भाविक भक्ताकडून चारशे बेचाळीस मनोकामना अखंड ज्योती कलशाची स्थापना केली असून त्या अखंड ज्योतीची अष्टमीला पूजा करून नवमीला महाप्रसाद व ज्योतीचे विसर्जन केले जाते.